तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या काही नोटिफिकेशन असतात, ज्या काही जाहिराती जाहिराती असतात, ते जाहिराती आपण आपल्या चॅनलवर अपलोड करत राहणार आहोत, त्याबद्दल काही प्रश्न नाही. परंतु तुम्हाला त्याचबरोबर अभ्याससुद्धा आता सुरू करावा लागणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. कारण की तुम्ही पोलीस भरती देत असाल किंवा वनरक्षक भरती असेल किंवा मग तलाठी भरती असेल किंवा कोणतीही सरळ सेवा स्पर्धा परीक्षा असेल, तर त्या स्पर्धा परीक्षेमध्ये ती एम पी एस सी पूर्वपरीक्षासुद्धा असू शकते. त्या पर स्पर्धा परीक्षेमध्ये जी के या विषयावर भरपूर सारे प्रश्न असतात, त्या कारणामुळे आपण त्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही. तुमचा जर अभ्यास झालेला असेल तर तुम्ही याला रिव्हिजन म्हणून समजू शकता आणि जर तुमचा अभ्यास झालेला नसेल तर तुम्ही याच्या नोट्ससुद्धा बनवू शकता. कारण कसा विषय असतो की आपण जेव्हा अभ्यास करायला लागतो तेव्हा मोठमोठे पुस्तकं आपण वाचतो, तेव्हा ते पुस्तकातून आपल्याला जास्त पूर्वपरीक्षेमध्ये एकवीस बावीसच्या मला वाटते, तर त्यामध्ये जवळपास तीस प्लस प्रश्न त्या नोट्समधून आले होते. त्यामध्ये वेगवेगळ्या विषयाचे ते मार्क्स होते. त्यामध्ये इतिहास असेल, भूगोल असेल, राज्यशास्त्र असेल, त्यानंतर पंचायत राज असेल, नागरिकशास्त्र असेल, सर्व असे सायन्स असेल, ते सर्व विषय त्यामध्ये होते. त्यामध्ये गणित हा विषय नव्हता, ही गोष्टसुद्धा या ठिकाणी लक्षात घ्या. तर विषय असा असतो की स्पर्धा परीक्षेमध्ये जे काही महत्त्वाचे घटक आहेत, ज्या घटकावर वारंवार प्रश्न विचारले जातात, तर ते घटक आपण या नोट्समध्ये कव्हर केलेले आहेत. तर आणि हेच विषय आपण अपलोड करणार आहोत. त्या विषयाचा तुम्हाला शंभर टक्के या ठिकाणी फायदा होणार आहे. आज जो आपण विषय घेणार आहोत तो विषय असणार आहे जालियनवाला बाग हत्याकांड. बघा, भरपूर महत्त्वाचे विषय आहेत. आणि दुसरा एक महत्त्वाचा विषय असा की तुम्ही कोणतीही एक्झाम द्या, ते स्टेट लेवलची असेल किंवा सेंट्रल लेवलची असेल, राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, कोणतीही पोस्ट असेल, ते आय बी म्हणजे इंटेलिजन्स ब्युरो असेल, त्यानंतर राज्य गुप्तवार्ता विभाग असेल, गृह विभागांतर्गत ती जे येते ते, त्यानंतर मग आर आर बी असेल, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड असेल, त्यानंतर स्टाफ सिलेक्शन कमिशन असेल, S S C combined graduate लेवलची जी एक्झाम असते ते असेल, तर कोणतीही एक्झाम असो, सेंट्रल लेवलची एक्झाम असो, पोस्ट ऑफिसची भरती असो, यामध्ये सुद्धा जनरलवर प्रश्न विचारतात. फक्त फ फरक हा असतो की यामध्ये आपण मराठीमध्ये प्रश्न असतात, त्यामध्ये प्रश्न हिंदीमध्ये असतात. फक्त एवढाच मूलभूत फरक असतो, बाकी त्यामध्ये काही फरक नसतो, ही गोष्ट लक्षात घ्या. महत्त्वाचे टॉपिक म्हणजे कुठले आहेत, तर यामध्ये मग <clears throat> जवळपास चंपा चंपारण्य सत्याग्रहावर प्रश्न असतो, त्यानंतर मग खेडा सत्याग्रह आहे, त्यानंतर मग तुमचा नेहरू रिपोर्ट आहे, आपण हिस्ट्रीच्या बाबतीत बोलतोय इतिहासामध्ये. त्यानंतर मग जे काही समाजसुधारक असतात त्यामध्ये राजर्षी शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, त्यानंतर गोपाळ गणेश आगरकर असतील, गोळा गोपाळ बाबा वलंगकर असतील, त्यानंतर मग दिनकरराव जवळकर असतील. एम पी एस सी पूर्वचे एक्झाममध्ये जे विद्यार्थी देत असतील त्यांनासुद्धा हे हे नावं परिचित आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याचबरोबर मग इतिहासमध्ये अजून जालियनवाला बाग हत्याकांडसारखे विषय आहेत, खेडा सत्याग्रह आहे, त्यानंतर मग तुमचा जालियनवाला आपला सॉरी रॅमसे मॅकडोनाल्ड आहे, जातीय निवाडा आहे, पुणे करार आहे, त्यानंतर मग तुमची त्रिमंत्री योजना आहे, कॅबिनेट मिशन आहे, हे सर्व घटक महत्त्वाचे असतात. या घटकावर प्रश्न हा शंभर टक्के कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये असतो. फक्त फरक एवढा आहे की एम पी एस सीची जर एक्झाम असेल आणि जालियनवाला बाग हत्याकांडावर जर प्रश्न असेल तर तो प्रश्न असा असतो की खालीलपैकी योग्य विधान ओळखा. त्यामध्ये मग तुम्हाला ते दोन तीन विधानं देतील की मग रौलेट ॲक्टला काळा कायदा म्हणतात, त्यानंतर मग मुंबईमध्ये सत्याग्रह कोणी केला तर महात्मा गांधी आणि सरोजिनी नायडू यांनी सत्याग्रह केला. तर त्यानंतर <clears throat> नंतर प्रश्न विचारतील की सैफुद्दीन किचलू हे ज्यांना अटक झाली होती आणि त्यांच्या निषेधार्थ ती सभा तिथं जालियनवाला बाग हत्याकांड ज्या ज्या ठिकाणी घडलं त्या ठिकाणी ती सभा घेण्यात आली होती, ती त्यांच्या अटकेच्या निषेधार्थ ती सभा घेण्यात आली होती. असे डिटेल प्रश्न जर असतील तर ते मग एम पी एस सी पूर्वमध्ये किंवा मुख्यमध्ये विचार विचारतात. परंतु पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल किंवा मग अजून काही तलाठी भरती असेल किंवा अजून काही खालच्या भरती असतील, सरळ सेवा भरती असतील, तर यामध्ये तुम्हाला ते विचारतात की जालियनवाला बाग हत्याकांड कधी झालं, तर आपल्याला तो ते जी डेट आहे ती डेट आपल्याला माहिती पाहिजे. जे महत्त्वाचे आहेत, वन लाईनर क्वेश्चन आहेत, ते सुद्धा तुमचे कव्हर होणार आहेत. त्या कारणामुळे तुम्ही कोणतीही परीक्षा द्या, स्टेट लेवलची द्या, सेंट्रल लेवलची द्या, तुम्हाला या नॉलेजमधून तुमचा प्रश्न हा शंभर टक्के सुटणार आहे. दुसरा एक विषय असा असतो की स्टेट लेवल प्लस नोट्स आपण या ठिकाणी प्लस करतो आहे इतिहासच्या बाबतीत. तर स्टेट लेवलमधून काही प्रश्न असतात जे प्रश्न अत्यंत सोपे असतात, परंतु ते प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी माहीत नसतात, नोट्समध्ये ते प्रश्न अंतर्भूत नसतात, त्या त्याबद्दल माहिती नोट्समध्ये उपलब्ध नसते. म्हणून आपण काय केलेलं आहे की जो पोर्शन पुस्तकातला आहे, स्टेट बोर्डमधला आहे, तो पोर्शनसुद्धा आपण घेतलेला आहे आणि आपल्या नोट्समधला जो काही भाग आहे तो सुद्धा घेतलेला आहे. सांगायचा अर्थ फक्त सिम्पलमध्ये हा आहे की इतिहासमध्ये प्रत्येक विषयामध्ये ते मग राज्यघटनेमध्ये मग तुमचे मूलभूत अधिकार असतील, मूलभूत हक्क असतील, मार्गदर्शक तत्व असतील, घटना दुरुस्ती असतील, त्यानंतर मग कुठल्या भाषांना दर्जा देण्यात आला तसे प्रश्न असतील, त्यानंतर मतदानाचं वय कोणत्या कोणत्या घटना दुरुस्तीनुसार वाढवण्यात आलं, कमी करण्यात आलं, नंतर मग धर्म धर्मनिरपेक्ष कधी जोडण्यात आलं, बेचाळीसवी घटना दुरुस्ती, चव्वेचाळीसवी घटना दुरुस्ती, त्यानंतर मग पॉलिटिक्समध्ये भरपूर विषय आहेत, त्यानंतर त्यानंतर मग राज्यसभा आहे, विधानसभा आहे, त्यानंतर मग विधानमंडळ आहे, असे सर्व कलमं असतील, काही समान नागरिक कायद्याची कलम असेल, त्यानंतर मग घटना दुरुस्ती कोणती कोणती कलम आहे, त्यानंतर कोणत्या देशातून आपण काय घेतलेलं आहे घटने घटनेमध्ये, तर हे सुद्धा असे प्रश्न असतात. प्रत्येक विषयाचे आपल्याकडे ते नोट्स उपलब्ध आहेत, त्या कारणामुळे हळूहळू आपण सर्व नोट्स या ठिकाणी अपलोड करणार आहोत. तुम्हाला निश्चितच त्या नोट्सचा फायदा होईल हे तुम्हाला मी सांगू शकतो. ओके, त्यानंतर आपण आज जो विषय सुरू करणार आहोत तो विषय असणार आहे जालियनवाला बाग हत्याकांड. आता याची पार्श्वभूमी काय आहे, रौलेट ॲक्ट काय आहे, हे जे नाव तुम्हाला सांगितलेलं आहे सैफुद्दीन किचलू हे नाव काय आहे, यांची अटक कशामुळे झाली, तो कायदा म्हणजे काय होता, तर हे सर्व घटक तुम्हाला तुमचे जवळपास पाच ते सात मिनिटाच्या व्हिडिओमध्ये जवळपास तुमचे ते सर्व विषय कव्हर होऊन जातील. पुन्हा एकदा सांगतो, ज्यांचा अभ्यास झालेला आहे त्यांना रिव्हिजन समजून घ्या आणि ज्यांचा अभ्यास झालेला नाही त्यांनी आजपासून नोट्स बनवणं सुरू करा. कोणतीही एक्झाम द्या, मी तुम्हाला सांगतो की याच्या बाहेर प्रश्न आहे तुमचा असणार नाही आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, तर आज आपण सुरू करू जालियनवाला बाग हत्याकांड या विषयावरची नोट्स. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जालियनवाला बाग हत्याकांडाची जी पार्श्वभूमी आहे ती पार्श्वभूमी आहे रॉलेट ॲक्ट. ओके, तर या कायद्याने काय झालेलं आहे तर कोणत्याही भारतीयाला विना चौकशी अटक करण्याचा अधिकार सरकारला देण्यात आला. या कायद्याने दिलेल्या शिक्षेविरुद्ध अपील करण्यास मनाई करण्यात आली. या काळ्या कायद्याविरुद्ध देशभर संतापाची लाट उसळली. त्यानंतर गांधीजींनी या कायद्याच्या निषेधार्थ सत्याग्रह पुकारलेला आहे. सहा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी हरताळ पाळण्याचे आवाहन त्यांनी केले. या आवाहनाला भारतीयांनी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. <clears throat> Okay, पुढचा विषय बघू आपण. जालियनवाला बाग हत्याकांड. रोलेट कायद्याविरोधी पुकारलेल्या लढ्याने पंजाब प्रांतात प्रखर स्वरूप धारण केले. सरकारने दडपशाहीचे सत्र सुरू केले. गांधीजींना पंजाब प्रांतात प्रवेश करण्यास मनाई करण्यात आली. जनरल डायरने अमृतसरमध्ये सभाबंदीचा हुकूम जारी केला. या ठिकाणी तुम्ही सभा घेऊ शकत नाही. अमृतसर येथे सत्य डॉक्टर सत्यपाल आणि सैफुद्दीन किचलू अशा प्रमुख नेत्यांना या ठिकाणी अटक करण्यात आली. या घटनांच्या निषेधार्थ तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी अमृतसर येथील जालियनवाला बागेत बैसाखी सणाच्या निमित्ताने सभा आयोजित करण्यात आली. सभा सभा आयोजित करण्यात आली होती. सभेसाठी जमलेल्या निशस्त्र लोकांवर जनरल डायरने या ठिकाणी बेछूट गोळीबार केलेला आहे. ओके, यामध्ये काय झालेलं आहे तर <clears throat> सुमारे चारशे स्त्री पुरुष या ठिकाणी मरण पावलेले आहेत. ओके, असंख्य लोक या ठिकाणी जखमी झाले. या हत्याकांडास पंजाबचा शासक मायकेल ओडवायर हा जबाबदार होता. मायकेल ओडवायर हा या ठिकाणी जबाबदार होता, ही गोष्ट लक्षात घ्या. फायरिंग जरी जनरल डायरने केली तरी ऑर्डर यांनी दिलेली आहे, हे समजून घ्या या ठिकाणी. ओके, त्यानंतर हत्याकांडाचा निषेध म्हणून हत्याकांडाचा निषेध म्हणून काय झालेला आहे या ठिकाणी तर रवींद्रनाथ टागोर यांनी सर पदवीचा या ठिकाणी त्याग केलेला आहे. ओके, हा प्रश्न बहुतांश प परीक्षेमध्ये विचारण्यात येतो. तर सर पदवीचा या ठिकाणी किताबाचा त्याग केलेला आहे. संपूर्ण पंजाबात लष्करी कायदा लागू करण्यात आला. पुढे या हत्याकांडाच्या चौकशीची मागणी भारतीयांनी केली. त्यामुळे सरकारने हंटर कमिशनची नियुक्ती केली. या हत्याकांडाने देशव्यापी असहकार चळवळीस या ठिकाणी <clears throat> जन्म दिलेला आहे एकोणीसशे वीसचा. त्यानंतर खिलाफत चळवळ आहे, परंतु हा भाग आपल्या जालियनवाला बाग हत्याकांडाचा विषय नाही, तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ठीक आहे, पुढचा आपण बघू आता नोट्स आपल्या. तर या ठिकाणी बघा सर्व डायरेक्ट नोट्स आहेत. <clears throat> इंग्रज जो काळा कायदा आहे आपला रॉलेट ॲक्ट, यामध्ये काय होतं तर इंग्रज कोणत्याही ठिकाणी ठिकाणची झडती घेऊ शकत होते, कोणत्याही व्यक्तीला संशयावरून अटक करू शकत होते. त्यानंतर गुन्हेगाराला अपील करता येत नव्हते. त्यानंतर सभाबंदीसुद्धा होती. त्यानंतर गांधीजींनी काय केलेलं आहे तर एक मार्च एकोणीसशे एकोणवीस रोजी मुंबई सत्याग्रह सभा या ठिकाणी स्थापन केलेली आहे. त्यानंतर काय की हर्निमन यांनी रॉलेट ॲक्टला ब्लॅक बिल असे म्हटलेले आहे, काळा कायदा यांनी म्हटलेले आहे. कोणी? हर्निम हर्निमन यांनी. तर मुंबईत गांधीजी आणि सरोजिनी नायडू यांनी सत्याग्रहाचे या ठिकाणी नेतृत्व केलेले आहे.
दहा एप्रिल एकोणीसशे एकोणीसमध्ये पंजाबचे नेता सैफुद्दीन किचलू आणि डॉक्टर सत्यपाल यांना या ठिकाणी अटक झालेली आहे, जे आपण स्टेट बोर्डमध्ये बघितलेलं आहे. ओके, अटक झालेली आहे. त्यानंतर बघू पुढची स्लाईड. दहा एप्रिल एकोणीसशे एकोणीसमध्ये पंजाबचे नेता सैफुद्दीन किचलू आणि सत्यपाल यांना अटक झाली. ओके, त्यानंतर बघा जालियनवाला बाग हत्याकांड दहा तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणवीस तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणवीस सैफुद्दीन किचलू आणि सत्यपाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ अमृतसरच्या जालियनवाला जालियनवाला बाग बागेत सरकारच्या विरोधात सभा घेण्यात आली आणि या ठिकाणी सभा सभा बंदी होती, ही गोष्ट लक्षात घ्या. अमृतसरच्या विरोध अमृतसरच्या जालियनवाला बागेत सरकारच्या विरोधात सभा घेण्यात आली. त्यानंतर जनरल डायरने गोळीबाराचा या ठिकाणी आदेश दिलेला आहे. रवींद्रनाथ टागोर यांनी नाईटहूड, ज्याला आपण सर पदवी म्हणतो, ही या ठिकाणी परत केलेली आहे. त्यानंतर बघा गांधीजींनी कोणती पदवी परत केलेली आहे तर कैसरे हिंद ही पदवी या ठिकाणी यांनी परत केलेली आहे. तर ही आपण जे स्टेट बोर्ड बघितलं त्यामध्ये ही माहिती या ठिकाणी नव्हती, ही गोष्ट समजून घ्या. त्यानंतर जमनलाल बजाज यांनीसुद्धा रायबहादूर ही पदवी या ठिकाणी परत केलेली होती. तर बघा कोणत्या कोणत्या पदव्या परत केल्या होत्या. रवींद्रनाथ टागोर यांनी सर पदवी, महात्मा गांधी यांनी महात्मा गांधीजी यांनी कैसरे हिंद पदवी, त्यानंतर जमनलाल बजाज यांनी रायबहादूर ही पदवी या ठिकाणी परत केली होती. त्यानंतर एकोणीसशे चाळीसमध्ये काय झालेलं आहे तर उधमसिंग यांनी लंडनमध्ये जाऊन जनरल डायरची या ठिकाणी हत्या केलेली आहे. एकोणीसशे चाळीसमध्ये उधमसिंग यांनी लंडनमध्ये जाऊन जनरल डायरची हत्या केलेली आहे. ओके, हंटर कमिशन आपण बघितलेलं आहे की कमिशन नेमण्यात आलं जा जालियनवाला बाग हत्याकांड चौकशी करण्यासाठी. यामध्ये बघा सदस्य किती होते तर बघा जालियनवाला बाग हत्याकांड चौकशी करण्यासाठी सात सदस्य समिती या ठिकाणी नेमण्यात आली. त्यामध्ये तीन भारतीय होते आणि ओके तीन भारतीय होते. त्यामध्ये एक चिमनलाल सेटलवाड, जम पंडित जगन नारायण, त्यानंतर सरदार सुलतान असे हे तीन सदस्य या कमिटीमध्ये होते. ओके, सु सरदार सुलतान अहमद खान. ठीक आहे. त्यानंतर ओडवायर यांनी काय केलं तर गोळीबाराचे आदेश दिले होते, त्यांना यांनी काय केलं निर्देश निर्दोष ठरवलेलं आहे. या ठिकाणी जी कमिटी या ठिकाणी नेमलेली होती त्या कमिटीमध्ये कमिटीचा जो रिपोर्ट आहे तो रिपोर्ट सादर झाल्यानंतर काय निष्पन्न झालं तर ओडवायर ओडवायर गोळीबाराचे आदेश देणारा निर्दोष झाला आणि या ठिकाणी डाय डायरची जी कृती आहे ही असमर्थनीय आहे, फक्त एवढंच त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. परंतु त्याचा बदला या ठिकाणी झालेला आहे. उधमसिंग यांनी लंडनमध्ये जाऊन जनरल डायरची या ठिकाणी हत्या केलेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे ज्या नोट्स आहेत ह्या नोट्स खूप महत्त्वाच्या आहेत. यामध्ये तुम्हाला जे रायबहादूर पदवी, हिंद प केसरी हिंद पदवी, नाईटहूड पदवी, सर पदवी क कोणी परत केली, कधी परत केली, कशामुळे परत केली, हे सर्व यामध्ये तुम्हाला लक्षात येऊन जाईल. पुन्हा पुन्हा थोडासा जरी दोन वेळ जरी या व्हिडिओ बघितला तरी सर्व यामध्ये प्रश्न आपल्याला क्लिअर होऊन जातील. किती लोक मारले गेले तर चारशे लोक मारले गेले. रौलेट ॲक्ट काय होता तर संशयावरून अटक, त्यानंतर मग गुन्हेगाराला अपील करता येत नव्हते, त्यानंतर दुसरा विषय म्हणजे यांनी कोणी याला ब ब्लॅक रॉलेट ॲक्टला ब्लॅक बिल म्हणून म्हटलेले आहे. तर हे सर्व प्रश्न तुमचे यामध्ये सुटू शकतात. तर ओके, अशाच प्रकारे आपण शॉर्टमध्ये परंतु अत्यंत महत्त्वाच्या नोट्स, आता यानंतर बंगालची फाळणीचा एक असाच आपला शॉर्ट व्हिडिओ येईल. त्यानंतर मुस्लिम लीग आहे, बंगालची फाळणी आहे, त्यानंतर मग महत्त्वाचे असे भरपूर विषय आहेत जे आपण अशाच प्रकारे घेणार आहोत. ओके, ठीक आहे, धन्यवाद, thank you.